महाराष्ट्रात 2024च्या विधानसभा निवडणुकीत 9 कोटी 50 लाख मतदार आहेत. या मतदारांमध्ये केवळ 2% मतदार पहिल्यांदाच मतदान करणार आहेत. एकूण 4 कोटी 90 लाख पुरुष मतदार असून 4 कोटी 60 लाख महिला मतदार आहेत. यामध्ये 18 ते 19 वयोगटातील 16,90,000 मतदारांचा समावेश आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे केवळ 2 ते 3% मतदार निवडणुकीतील विजय किंवा पराभवाचा निर्णय ठरवतात. यामुळे प्रत्येक मताचं मूल्य महत्त्वाचं ठरतं, जे लोकशाहीसाठी अत्यंत आवश्यक आहे. महाराष्ट्रातील 36 पैकी 5 जिल्ह्यांमध्ये महिला मतदारांची संख्या पुरुषांपेक्षा अधिक आहे. हे जिल्हे म्हणजे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, नंदुरबार, गोंदिया आणि भंडारा आहेत. महिला मतदारांनी मतदान अधिक करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर प्रयत्न केले जात आहेत. राज्यात 30 ते 35 वयोगटातील 2 कोटी मतदार असून 20 ते 30 वयोगटातील 1 कोटी 80 लाख मतदार आहेत. 80 वर्षांपेक्षा जास्त वय असलेल्या मतदारांची संख्या 18.60 हजारपेक्षा जास्त आहे. 1957 साली संयुक्त महाराष्ट्र विधानसभेची पहिली निवडणूक झाली होती, तेव्हा मतदानाची टक्केवारी 60.36% होती. 2019मध्ये ती 61.44 टक्क्यांपर्यंत वाढली आहे. दरम्यान 11 निवडणुका झाल्या असल्या तरी सरासरी मतदान फक्त 62% इतकंच झालं आहे. नक्षलवाद आणि दहशतवादामुळे मतदान कमी होतं असं मानलं जातं, परंतु आता परिस्थिती बदलली आहे. लहान राज्यांमध्ये मतदानाची टक्केवारी 80 टक्क्यांपर्यंत आहे. त्यामुळे महाराष्ट्रातही मतदान वाढवण्यासाठी प्रयत्न केले जात आहे. जर राज्याचा आणि देशाचा विकास हवा असेल तर मतदान करा आणि लोकशाहीच्या उत्सवात सहभागी व्हा, असं आवाहन केलं जात आहे.